नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. होळीला पुरणपोळी आणि मकर संक्रांतीला मात्र गुळपोळीच. आणि हा गुळपोळीचा घाट पुरणपोळी इतकाच, किंबहुना काकणभर त्यापेक्षा जास्तच. ही गुळपोळी करण्यासाठी तिची पूर्वतयारी जर आपण करून ठेवली ना, म्हणजे गुळपोळीसाठी लागणारं पुरण जर आपण अगोदरच करून ठेवलं तर गुळपोळी करण्याचं काम अर्ध अधिक सोपं होऊन जातं. या गुळपोळीच्या पुरणाची रेसिपी तर आपण या अगोदरच्या भागात पाहिलीच आहे. त्याच गुळपोळीच्या पुरणापासून आज आपण गुळपोळ्या तयार करणार आहोत. या गुळपोळीच्या आवरणासाठी कोणतं पीठ घ्यायचं, त्याचं प्रमाण काय घ्यायचं आणि ही कणिक कशी भिजवायची ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. ही गुळपोळी फक्त स्वादिष्ट असते असं नाही, तर ती आपल्या शरीरासाठी पौष्टिकही असते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोल गरगरीत टम्म फुगलेली, दातांना न चिकटणारी खुटखुटीत खुसखुशीत गुळपोळी. हे पहा, आधीच्या रेसिपीमध्ये आपण खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससह गुळपोळीचं पुरण सोप्या सोप्या पद्धतीनं आणि पटकन कसं करायचं ते पाहिलं होतं. त्याच पुरणापासून आज आपण खमंग खुटखुटीत खुसखुशीत सुवासिक अशी गुळपोळी तयार करणार आहोत. ती कशी करायची ते पाहूया.
त्यासाठी एका परातीमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि दोन टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, तीन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेल अगदी पूर्णपणे या सर्व पिठांमध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. हो, आणि यामध्ये पाव टीस्पून हळद सुद्धा घालायची. यामुळे आपल्या गुळपोळीला छान पिवळसर रंग येतो. तुम्ही पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून किंवा पूर्णपणे मैद्यापासून देखील गुळपोळी तयार करू शकता. तांदळाच्या पिठामुळे आपली गुळपोळी खुटखुटीत खुसखुशीत होते. आता एक वाटी पाणी घ्यायचे, त्यातील अर्धी वाटी पाणी या पिठामध्ये घालायचे आणि पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला पाणी एकदम घालायचं नाहीये, हळूहळू घालायचंय. पीठ थोडंसं मळून झाल्यानंतर हे पहा पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालायचंय आणि पुन्हा पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला पीठ खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप सैलही मळायचं नाहीये. पुरण भरल्यानंतर आपली पोळी सरसर लाटली जाईल अशा पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. हे पहा आपलं पीठ मळून झालंय. आता पिठाला तेलाचा हात लावायचा आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पीठ झाकून बाजूला ठेवून द्यायचंय.
एवढं पीठ मळण्यासाठी मला बरोबर अगदी एकच वाटी पाणी लागलं.
पंधरा ते वीस मिनिटांनी झाकण काढायचंय आणि आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा दोन मिनिटं व्यवस्थित मळून घ्यायचंय, एकसारखं करून घ्यायचंय. हे पहा आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळलं गेल्यानं व्यवस्थित मुरले सुद्धा आणि खूप मऊ लुसलुशीत असं झालंय. गुळपोळी करण्यासाठी आपली परफेक्ट अशी कणिक मळून झाली आहे. आपलं गुळपोळीचं पुरण तयार आहे, कणिक सुद्धा मळून झाली आहे. आता छोटी छोटी काय तयारी करावी लागेल ते पाहूया. हे पहा पोळी लाटण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेतले आणि एका प्लेटमध्ये पाणी घेतले. तांदळाच्या पिठानं पोळी सरसर लाटली जाते आणि जर का आपली पोळी तव्यावर फुटली आणि पोळीतून गूळ बाहेर यायला लागला तर पहा एक स्वच्छ सुती जाड कापड जवळ ठेवायचं ते जाड कापड पाण्यामध्ये बुडवायचं आणि तव्याला लागलेला गूळ त्या कापडानं पुसून घ्यायचा. अशा प्रकारे तवा स्वच्छ करण्यासाठी आपल्याला हे पाणी आणि कापड लागणार आहे. आणि हे पहा, पोळी लाटण्या अगोदर आपल्याला तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तव्यावर चमचाभर तूप सोडायचे आणि पूर्ण तव्याला ते लावून घ्यायचे. आणि तूप लावून झाल्यानंतर हा तवा कोरड्या कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा, अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचा आहे. आणि आता आपण प्रत्यक्ष पोळी लाटायला सुरुवात करूया. हे पहा, पोळी लाटण्यासाठी आपल्याला दोन एकसारखे मोठ्या लिंबाच्या आकाराचे कणकेचे गोळे घ्यायचेत, ते तांदळाच्या पिठामध्ये घोळवायचेत आणि या दोन्ही गोळ्यांच्या आपल्याला एकसारख्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. दोन्ही पुऱ्या एकमेकांवर ठेवून त्या एकसारख्या आकाराच्या झाल्यात का ते अशा प्रकारे एकदा चेक करायचे. आता त्यातील एक पुरी घ्यायची आहे आणि कणकेच्या एका गोळ्याच्या दीडपट आपल्याला गुळाच्या पुरणाचा असा प्लेन गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो गोळा आपल्याला अशा पद्धतीने हातावर स्प्रेड करून घ्यायचा आहे. भाकरी करताना आपण सुरुवातीला करतो ना, अगदी त्याप्रमाणे. पाहताय ना तुम्ही, आपलं पुरण हातांना अजिबात चिकटत नाहीये आणि अगदी सरसर पसरलं देखील जात आहे. आता पहिल्या पुरीवर हा गोळा ठेवायचा, त्यावर दुसरी पुरी ठेवायची आहे. आणि हे पहा, गोळा ठेवल्यानंतर बाजूनी जी जागा शिल्लक राहिली आहे ना, तिच्यावर अशा पद्धतीनं अंगठ्याच्या साहाय्यानं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन पुऱ्यांच्या मध्ये हवेची पोकळी राहणार नाही. आणि हे पहा, आता दोन्ही पुऱ्यांच्या कडा आपल्याला बोटांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पूर्ण पॅक करून घ्यायच्या आहेत, बंद करून घ्यायच्या आहेत. म्हणजे पोळी लाटताना आणि पोळी तव्यावर शेकताना आपलं गुळाचं पुरण बाहेर येणार नाही. दोन्ही पुऱ्या व्यवस्थित चिकटून झाल्यानंतर हे पहा, यावर अशा पद्धतीनं तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे. पोळपाटावर सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये तांदळाचं पीठ पसरवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, आता हा गोळा आपल्याला हाताच्या साहाय्यानं थोडासा थापून घ्यायचा आहे, थोडासा हळुवारपणे पसरवून घ्यायचा आहे. पसरवून झाल्यानंतर यावर थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे, ते सुद्धा पसरवून घ्यायचं आहे. आणि आता लाटण्याच्या साहाय्यानं हा गोळा आपल्याला हळुवारपणे लाटायला सुरुवात करायची आहे. निम्मी पोळी मधून लाटून झाल्यानंतर नंतर मात्र ही पोळी आपल्याला कडांनी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे आपलं पुरण पोळीच्या शेवटपर्यंत कडांपर्यंत जातं आणि कडांनी लाटल्यावर आपली पोळी कडांनी पूर्णपणे बंद होते. लाटताना व्यवस्थितपणे चिकटली गेल्यानं पोळी शेकताना गूळ बाहेर येत नाही. जसजशी पोळी लाटली जाईल तसतसं आपण पोळीवर पीठ सुद्धा सोडत जायचं आणि ते व्यवस्थित पसरवून घ्यायचंय, त्यामुळे पोळी पोळपाटाला चिकटणार नाही. आपली पोळी लाटून झाली आहे. पाहताय ना तुम्ही, आपली पोळी किती पातळ लाटली गेली आहे ते. गुळाचं पूर्णपणे पुरण आपल्याला यातून दिसते, पहा कसं पारदर्शीपणे. आणि आपण पुरीच्या कडा व्यवस्थित बंद केल्यानं पुरण बाहेर येण्याचा काही प्रश्नच आला नाही. पुरणाच्या बाजूनं भरपूर मार्जिन राहिलेलं आहे. आता फिरकीच्या साहाय्यानं आपल्याला या पोळीच्या कडा अशा पद्धतीनं कट करून घ्यायच्या आणि कट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावर हळुवारपणे कडांनी लाटणं फिरवून घ्यायचंय, म्हणजे आता पुरण अजिबात बाहेर येणार नाही. आपली एक गुळपोळी लाटून तयार झाली. आता आपण ती शेकायला घेऊया. त्यासाठी हे पहा, हळुवारपणे ती तव्यावर अशा पद्धतीनं ठेवायची आहे आणि पुरणाची जी पारदर्शी बाजू असते ना ती वर ठेवायची आहे, खाली ठेवायची आणि उलटण्याला सुद्धा अशा पद्धतीने साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी उलटण्याला चिकटणार नाही.
आणि ही गुळपोळी आपल्याला प्रथम मध्यम आचेवर शेकायला सुरुवात करायची आहे.
आणि हे पहा, आता पोळी फुगायला सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे पोळी फुगायला लागल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. बबल्स आल्या आल्या लगेचच पोळी उलट करायची नाहीये, फुगू द्यायची आहे आणि मग उलटायची आहे. पाहताना तुम्ही आपली पोळी कशी टम्म फुगली येते आणि तरीसुद्धा पोळीच्या कडांनी पुरण अजिबात बाहेर निघत नाहीये. आता पोळी आपल्याला उलट करून घ्यायची. उलट करून झाल्यानंतर हे पहा, पोळीच्या कडा आणि पोळीच्या मध्यभागी उलटण्याच्या साहाय्याने पोळी आपल्याला अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायची आहे. पोळी उलट केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम यांच्या मध्यभागी ठेवायची आहे. म्हणजे गॅसची फ्लेम अगदी बारीकही ठेवायची नाही आणि मध्यमही ठेवायची नाही आहे. हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं पोळी कडांनी आणि मध्यभागी सर्व बाजूनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची, दाबून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूनी तिला टेक्स्चर व्यवस्थित येतं आणि ती व्यवस्थित शेकलीसुद्धा जाते. दोन्ही बाजूनी पोळी अगदी खरपूस खमंग भाजून घ्यायची आणि पोळी भाजून झाल्यानंतर हे पहा, सर्वात शेवटी पोळीवर अशा पद्धतीनं चमच्यानं साजूक तूप सोडायचं आहे. तुम्ही तेल सोडलं तरी काहीच हरकत नाही, परंतु काही जण तेलही सोडत नाही आणि तूपही सोडत नाही. तेल किंवा तूप सोडल्यानं आपल्या पोळ्या थोड्याशा दिसायला तेलकट दिसतात, परंतु चवीला खूप छान लागतात आणि तेल तूप सोडल्यानं त्या खरपूस खमंग शेकल्याही जातात. हे पहा, आपली एक गुळपोळी तयार झाली. आता आपण ती काढून घेऊया. पाहिलं ना तुम्ही, आपली पोळी किती खमंग खरपूस शेकली गेली आणि टम्म फुगली सुद्धा, आणि तरी पोळी फुटून गूळ अजिबात बाहेर आलेला नाहीये. तयार झालेली पोळी आता आपण काढून घेऊया आणि तवा अशा पद्धतीनं स्वच्छ पुसून घेऊया. आपली पोळी फुटो न फुटो तरी तवा प्रत्येक पोळी झाल्यानंतर अशा पद्धतीनं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मगच पुढील पोळी तव्यावर घालायची आहे. जर तुम्हाला दोन पुऱ्यांच्या मध्ये पुरण ठेवून पोळी करायची नसेल तर हे पहा, आपण रेग्युलर पुरणपोळी ज्या पद्धतीनं पारी करून करतो ना तशा पद्धतीने देखील आपण ही गुळपोळी तयार करू शकतो. आता आपण ज्या प्रमाणामध्ये एका वाटीचं प्रमाण घेऊन पीठ मळून घेतलं होतं ना तेवढ्या कणकेमध्ये साधारणपणे सहा इंच आकाराच्या सहा ते सात गुळपोळ्या तयार होतात. म्हणजे मी एका पुरीचा गोळा चाळीस ग्रॅमचा घेतला होता, असे दोन गोळे घेतले होते म्हणजे ऐंशी ग्रॅमचे दोन गोळे झाले. आणि एका गोळ्याच्या साधारणपणे दीड पट म्हणजे सत्तर ग्रॅम मी गुळाचं पुरण वापरलं, म्हणजे आपली एक गुळपोळी एकशे पन्नास ग्रॅम इतक्या वजनाची झाली. म्हणजे आपण चारशे ग्रॅम गूळ वापरून जे गुळाचं पुरण तयार केलं होतं ना त्या तयार झालेल्या गुळाच्या पुरणामध्ये भरपूर असं गुळाचं पुरण भरून साधारणपणे चौदा ते पंधरा गुळपोळ्या आरामात तयार होतात. तयार झालेली खमंग खुसखुशीत गुळपोळी पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि त्यानंतर तिच्यावर साजूक तुपाचा गोळा ठेवायचा आहे आणि तुपाबरोबर तिचा आस्वाद घ्यायचा आहे. एक गुळपोळी मी तुम्हाला फोडून दाखवतो. पहा, आपलं गुळाचं सारण आतमध्ये किती भरपूर भरलं गेलंय ते. गुळपोळी चांगली होण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचं साधन म्हणजे तवा. तवा नॉनस्टिक असेल तर उत्तमच, परंतु नॉनस्टिकच असायला हवं असं काहीच नाही.
अगदी लोखंडाच्या तव्यावर सुद्धा गुळपोळी खूप छान होते. सगळ्यात सोपं म्हणजे आपला जो रोजच्या वापरातील रुळलेला तवा असतो ना, तो वापरायचा. फक्त तो प्लेन असायला हवा, खडबडीत नाही. वर्षभरातून एकदाच आपण या गुळपोळी तयार करत असतो,
त्यामुळे वेळात वेळ काढून अगदी निगुतीनं तुम्ही आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे या गुळपोळ्या तयार केल्या ना, तर तुमच्याही पोळ्या लाटताना पोळपाटाला चिकटणार नाही, शेकताना गूळ बाहेर येणार नाही आणि खाताना दातांना चिकटणार नाही. तुम्ही सुद्धा येणाऱ्या या मकर संक्रांतीला अशा पद्धतीनं खमंग, खुसखुशीत, खुटखुटीत गुळपोळ्या तयार करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.